मैदान चालू आहे श्रीनाथ केसरी आणि त्या मैदानामध्ये आता टोटल 25 गट पळाले आहेत. 25 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पास झालेले आहेत आणि नक्कीच गटाला कोणी टू व्हीलर जिंकली, चला बघूया. गट क्रमांक 1चा निकाल आहे. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कान्हा आणि तुफान या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि ही गाडी टू व्हीलर जिंकलेली आहे. गट क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. घाणवटकरांचा चांद पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पारेकरांचा नकऱ्या. चांद आणि नकऱ्याची सुंदर अशी गाडी पळवली शाकीर पठाण यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 3चा निकाल आहे. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास तास काय माहित नाही, परंतु बादल आणि बाजीची गाडी, सुंदर अशी गाडी गुड्या ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा गुड्या ड्रायव्हर यांना सुद्धा आणि या गाडीने सुद्धा टू व्हीलर जिंकलेली आहे. गट क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सैराट आणि आदत स्पायडर, सुंदर अशी गाडीनं टू व्हीलर जिंकलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा देतोय. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सातारा रोड कोडोलीकरांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. शिवा आणि पन्हाळा गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सूरज ड्रायव्हर यांनी आणि नक्की शिवा आणि पन्हाळाला टू व्हीलर मिळालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. सातारमध्ये आले टू व्हीलर. गट क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. दबंग आणि एकाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. चेंडू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र चेंडूची. खूप साऱ्या शुभेच्छा चेंडूला. गट क्रमांक 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शंकरपटातली गाडी पळाली. काय गाडी पळाली, सुट्टाच निकाल घेतलाय. नक्कीच प्रबळ दावेदार असेल फायनलचा. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी नांदेडकरांचा घरचा साज पळाला. कैलास आणि रावण, सुंदर अशी गाडी, या गाडीनं टू व्हीलर जिंकलेली आहे. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मोराळे मायणी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी आदत किंग अर्जुनची सेमीफायनलसाठी पात्र. आदत किंग अर्जुन आहे, त्याच्यासोबत जो बैल पळाला त्यांना टू व्हीलर मिळाली. दोघात एक टू व्हीलर आहे बरं का. गट क्रमांक 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी तरडगावचा सुंदर पळाला आणि त्या तरडगावच्या सुंदर सोबत पळाला तळेगावकरांचा सुभेदार. सुंदर अशी गाडी सुंदर आणि सुभेदारची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 11चा निकाल. 11 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. कळंबीकरांचा शंभू तो पराभूत झालाय त्या गटामध्ये. 11 मध्ये वजीर आणि लक्षा ही गाडी जिंकलेली आहे आणि बुलढाणाचा बब्या सुद्धा त्या गटामध्ये हरलेला आहे. नक्कीच टॉपची बैल त्या गटामध्ये हरलेली आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा वजीर आणि लक्षाला. गट क्रमांक 12चा निकाल जो आहे तो नेटवर्कमुळे काही समजलाच नाहीये. गट क्रमांक 13चा निकाल सांगतोय. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी, या गाडीला टू व्हीलर मिळालेली आहे. त्या बैलांची नावं काय समजले नाही, कारण की नेटवर्क इश्यू तिथे खूप मोठा चालू आहे. गट क्रमांक 14 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून या गाडीचा निकाल आहे. बैलांची नावं सुद्धा कळाली नाहीत नेटवर्क इश्यूमुळे. 15 आणि 16 निकाल काहीच माहीत नाहीये.
कारण की नेटवर्कमुळे काही कळेनाच. मैदानामध्ये लाईव्ह जे होतं ते थांबलेलं होतं, पण मैदान चालू होतं. गट क्रमांक 17चा निकाल तास 17मध्ये तांदूळवाडीकरांचा बलमा पळाला आणि त्याच्यासोबत मन्याभाई पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि रायफलची गाडी पळाली, सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सचिन शेलार सातारा यांचा तसेच श्याम आष्टेकर यांचा गोडोलीकरांचा लकी पळाला आणि त्या लकी सोबत पळाला एकसळकरांचा भैरव. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल. 20 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी विसापूरकरांचा पवन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला 4x4 Gaja. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 21 मध्ये एक मोठी लढत होती, रायफल 81 81 होता त्यामध्ये, तसेच तेजा सुद्धा होता आपल्या विठ्ठलनारांचा, परंतु यामध्ये वेगळाच निकाल हाती लागला. लक्ष आणि सर्जाची जोडीनं निकाल जो आहे तो घेतलेला आहे आणि नक्कीच आपल्या तेजाचा थोडासा, तेजासोबत जो बैल होता थोडासा कमी पडला, परंतु असू द्या, आपला दिवाने आहे, चित्तर आहे, बघूया काय कमाल करतात ही बाकीचे बैल सुद्धा. खूप साऱ्या शुभेच्छा नानांना. गट क्रमांक 22चा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. गट क्रमांक 23चा निकाल सांगतोय. 23 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी, घरचा साज पळाला एक पाटकळकरांचा, काय गाडी, हिंद केसरी पतंग आणि त्याच्यासोबत पेढा पळाला. गाडीनं टू व्हीलर जिंकलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा गाडीला. 24चा निकाल आहे, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी, या गाडीला एक नंबर आलेला आहे. 25चा निकाल थोडासा पेंडिंग आहे. बकासूरला पैरा ऐन टायमिंगला दिला नाही, असू द्या, काही फरक पडत नाही बकासूरला. बकासूर कोणासोबतही पळू द्या, आज बकासूरच फायनल नेणार आहे आमचा. धन्यवाद.